Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघासह देशातील 96 लोकसभा मतदारसंघात चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. आज 10 राज्यातील आणि केंद्रशासित प्रदेशातील 96 लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडणार आहे. महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, रावेर, शिर्डी, ahmednagar दक्षिण, पुणे, शिरूर, मावळ, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. आज लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदान होत आहे. या चौथ्या टप्प्यात 11 जागांवर मतदान होणार आहे. अशातच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात मतदारांनी मतदान करणार नसल्याचा आक्रमक पवित्रा घेतला आहे. केज तालुक्यातील कोरडेवाडी गावातील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. केज तालुक्यातील साठवण तलावाच्या प्रश्नावरून मतदारांनी हा बहिष्कार घातला आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कोरडेवाडी गावात 2130 मतदार आहेत. साठवण तलावाचा प्रश्न मार्गी लावला तरच मतदान करणार असा ग्रामस्थांचा पवित्रा असल्याचं समोर आलं आहे. रावेर लोकसभेच्या मलकापूर विधानसभा मतदारसंघात सकाळच्या पहिल्या 2 तासांच्या सत्रात 8.12% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. वातावरण ढगाळ असल्याने मतदारांची गर्दी वाढत आहे. त्यामुळे येत्या 2 तासात मतदान वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रावेर लोकसभा निवडणुकीसाठी मलकापूर विधानसभा मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच मतदारसंघातील वेगवेगळ्या मतदान केंद्रावर मतदार मतदानासाठी पुढे आले आहे. शहर व ग्रामीण भागातील नागरिकांचा समप्रमाणात यात सहभाग आहे. मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून एकनाथ शिंदे बंड करणार नाही. ते कट्टर शिवसैनिक. कितीही अन्याय झाला तरीही ते सहन करणार होते. परंतु पक्षात हळूहळू त्यांचे पंख छाटायला सुरुवात झाली. त्यात दोन्ही बाजूंनी आपण अडकलो अशी भावना तयार झाल्याने शिंदेंनी पुढचे पाऊल उचलले, असं पडद्यामागील राजकारण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातच लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचे मतदान पार पडत आहे. 11 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदानाला सुरुवात होतानाच मोठा अडथळा उभा राहिला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल 25 ठिकाणी ईव्हीएम मशीन बिघडल्याचा प्रकार समोर आला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आज रावेर लोकसभा मतदारसंघाच्या मतदानाचा दिवस आहे. आज सकाळपासून मतदार मतदानासाठी घराबाहेर पडले होते. कालपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये 43 अंश सेल्सिअस इतका तापमानाचा पारा वाढलेला होता, परंतु आज सकाळपासून मुक्ताईनगर तालुक्यामध्ये धुवाधार पावसाला सुरुवात झाली आहे. उकाड्याने हैराण असलेले मुक्ताईनगर तालुक्यातील नागरिकांना आज थोड्या प्रमाणात सुटका मिळाली आहे. सकाळपासून ढगांच्या कडकडाटासह धुवाधार पावसाला सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यात आज मतदान सुरू आहे. आज मतदान होणाऱ्या 11 ही जागा महायुती जिंकेल असा दावा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. तसेच त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांच्यावरही निशाणा साधला आहे. बीड जिल्ह्यात गेवराई विधानसभा मतदारसंघात सकाळी 11 वाजल्यापासून 17% मतदान झाले. मतदान प्रक्रिया शांततेने पार पाडण्यासाठी निवडणूक विभाग, पोलीस प्रशासन तसेच प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतदान केंद्रावरील प्रत्येक बूथमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहे. तर लहान बाळांसाठी माता भगिनी मतदानापासून वंचित राहू नये म्हणून तालुक्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर पाळणाघर बनवण्यात आले आहे. गेवराईतील मतदान केंद्राला सहाय्यक आयुक्त सीमा जगताप यांनी भेट देऊन मतदान केंद्रावरील आढावा घेतला आहे. पुण्यात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे. मात्र पुण्यातील भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचे आरोप प्रत्यारोप काही थांबायचे नाव घेत नाहीये. भाजप पैसे वाटप करत आहे असं म्हणत काल रवींद्र धंगेकरांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर आता मतदानाच्या दिवशी भाजपकडून आंदोलन करण्यात येत आहे. पुण्यातील कसबा पेठेतील फडके हौद चौकात भाजपाचे कार्यकर्ते हेमंत रासनेंच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करत आहेत. महाराष्ट्रात सध्या मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात पुढील 24 तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून गेल्या 3 दिवसात राज्याच्या विविध भागात पावसानं थैमान घातल्याचं पाहायला मिळत आहे. आजही पावसाची शक्यता कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.